Hi friend welcome back to my channel कसे आहात सर्वजण? बघा आमचा नवरा ना अस्तरच आणून दिलं नाही मी मला आज.
हे बघा मासं खायला लागल्यात
माझी मी अस्तर आणलंय म्हणजे माणसाचे दाखवायचे दात वेगळे असतात आणि खायचे दात वेगळे असतात.
एक एकच आहे.
नाही वेगळं इथं.
हे बघा
ये बघ.
लोकांसमोर म्हणजे असं करतात की लोकांसमोर मी लय भारी आहे मी लय भारी आहे म्हणून राहतेत. पण आतमधून काय तुम्हाला काय माहिती कसं आहे कसं नाही ती माझी मलाच माहिती आहे की. आणि लोकांसमोर दाखवायचं मी लय भारी का तर सगळ्यांनी नाव नव जावं चांगलं आहे चांगलं आहे म्हणून. आहे का नाही? आणि मला अस्तर आणून दे म्हणलं तर गाडी आहे म्हणलं तर अस्तर आणून दिलं नाही ह्या बाबांनी माझी मी चलत चलत गेले. ही काय इथं साडी टाकली मी आता वली झालती.
हे बघा ओली झाली
इथं टाकली साडी साडी घालून गेलते. आणि घरात गाऊन घालते मी.
दुसरी पण साडी ओली झालेली आहे
हा. तर मी दोन साड्या शिवल्यात. ही साडी शिवली दाखवते तुम्हाला.
हे बघा अस्तर आणले
ही अस्तर आणले दुसरी साडी बनवायची मला.
हे बघा साडी नवीन आहे
काय माझा नवरा मला खर्चायला पैसे देत नाही काय देत नाही. म्हणून मला कपडे शिवावे लागते ते. स्वतः बघा मासं खात्यात कढई भरून.
हे बघा मास
आणि मला जेवायला चल म्हणत नाहीत काय नाही. जा तिकडं मरून.
तुला नाही बनवलेली मी भाजी.
जाते मी मी आज बनवले भाजी भाकरी सगळी.
माझ मी बनवलेली मी खाल्लेली आहे. नाही नाही मला इकडे बघ.
उलटी कशामुळे भाकर टाकली ती?
हे बघा भाकर घ्यायला
आणि या पप्या बी कधी बनवत नाही त्याला बी आयत पाहिजे.
हम्म हे बघा खाय लागलंय
हो.
हम्म.
खायला लागले.
मासा
मावशी असल्यावर कशाला टेन्शन घ्यायचे
हा मावशीचा जीव चालला इथं.
काय काम नसते म्हणून ह्या बनवायला लावत असते.
एखादं काम सांगितलं ना लगेच कटाळा येत आहे त्याला काम नग वाटतंय करायला. तर बघा मैत्रिणीनो पण खेळ बायांना हो पैसे देऊच वाटत नाहीत. मी एवढी मेहनतीनं साडी शिवली पूर्ण दिवस गेला माझा. हो का?
हे बघा साडी शिवली नऊवारी साडी नऊवारी साडी शिवली
फक्त साडेतीनशे रुपये दिले त्याची शिलाई. हा. तुम्हाला मी परवा दिवशी दाखवली होती ती आज मी रेडी केली साडी. कशी आली कमेंट करून सांगा. छान आली ना साडी? पदर पदरचा कलर मोरपंखी कलर आहे. छान आहे एकदम मस्त आहे कलर. असं वाटत होतं ह्याचं हेच शिवावं.
काय?
पोलक शिवा असं वाटतंय वरचं. इतका मस्त कलर आहे मोरपंखी.
तुझ्यासारखीच साडी आहे
हा. आणि ही सिंगल कास्ट शिवला. जुन्या साडी जुनीच आहे साडी ही. जुनी साडीपासून बनवली.
आता जाते का नाही बघ की.
तर पिऊची आमचे पिऊची आमची आजपासून शाळा चार वाजेपर्यंत झाली. आ हा.
उशिरा
उशिरापर्यंत झाली. तर एक पंधरा ते
गव्हर्नमेंटची शाळा चार वाजेपर्यंतच असते नऊ ते चार.
नाही इंग्लिश मिडियमची पण असते. चार वाजेपर्यंत. सगळ्याच शाळा चार वाजेपर्यंत खरं तर आहे ते आता. आणि पहिलं होतं दोन वाजेपर्यंत दोन वाजता मी जायची आणायला. ही काय माणूस आणि लेकराला शाळेला सोडवायला जात नाही ना आणायला जात नाही. तर मी जिम्मेदारी घ्यायची सगळी घरातली कामाची लेकराची अभ्यासाची शाळेत सोडायची परत आणायची. किती धावपळ होती परत मला कपडे येऊन शिवायची स्वयंपाक करायचा ह्यांचा सकाळ संध्याकाळचा.
गृहमंत्र्याचं पद उभं दिलंय का?
गृहमंत्र्याचं पद दिलं पण पैसे देत नाहीत की मला वापरायला. रुपयाचा ना रुपयाचा हिशोब.
ते फक्त टेंडर काढलेलं असतंय ते. फक्त सणाला सणाला टेंडर काढलेलं असतं साडी फक्त.
हा टेंडर बिंडर. कोणत्या सणाला साडी घेऊन दिली आजपर्यंत? सांगा मला की या सणाला ही साडी घेतली म्हणून कपाटात दाखवा काढून मला साडी. दाखवा की. कित्येक सण गेले ह्या सात वर्षातलं लग्न होऊन माझं सात वर्ष झालं आणि पिऊ आहे आमची पाच वर्षाची.
हम्म. अशी एक पण साडी घेतलेली नाही म्हणजे
एक पण साडी घेतलेली नाही. सगळं माझ्या माझ्या कष्टाचं घेतल्यात मी तेवढ्या साडेतीनशे तीनशे रुपयाच्या साड्या आहेत सगळ्या त्या. माहिती का? कपडे शिवून कपडे शिवून साडी. माझ्या मोबाईलचा रिचार्ज सुद्धा ह्यांच्या पैशाने नसतं. खरं सांगा बरं तुम्ही खरं खरं सांगा. रिचार्ज हा ती लाडकी बहिणीचं तर सोडाच पैसे ती सोडून दिलं म्या.
तुझ्याच पैसे नाही. माझे एक रुपया नाही तुझ्याच पैसे
म्हणजे
कोणाला कोणाला सोडून दिलं?
ते अकाउंट अकाउंट ज्याच्या नावाने ते सोडून दिलं.
कुणाच्या नावाने अकाउंट आहे ते लाडक्या बहिणीचं?
माझ्या नावाने अकाउंट आहे.
मग कुणाला दिले पैसे तू?
अकाउंट रोज आहे तर.
मग त्यातले एक रुपया तरी दिला का मला?
मग त्यातलं तुम्हाला मी काढलंच नाही तर ना. मी दिला मग मी देणार आहे ना तुम्ही तुम्ही सांगितलं मला दे म्हणून बिशी भरायला.
मग मला दिल्यावर सारखं का करते तू? कधी देणार आहे? मी आज बघतोय देणार आहेस का मला तू?
बिशी भरायला. हा तर रिचार्ज फिटावा म्हणून.
मी चार महिने झालं गोखतोय मी चार महिने झालं गोखतोय तुला.
रिचार्ज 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 फेडण्यापुरता मी कपडे शिवते. रिचार्ज असते महिन्याला साडेतीनशे.
मोबाईल कोण बघतोय?
मोबाईल मी बघत नाही.
नाही नाही कोण वापरतय कोण?
मी वापरते.
मग रिचार्ज कोण करणार?
बघा रिचार्ज सुद्धा माझा मीच करते.
पप्पा पण वापरत्यात.
खरं कसं आलं आता तोंडात ना रिचार्ज पुरतं माझं मी पैसे गोळा करते.
गेल्या महिन्यात कोणी रिचार्ज केला?
पप्पा पण वापरत्यात.
मी दिलेत तुम्हाला पैसे कपडे शिवून.
या महिन्यात कोणी रिचार्ज केला?
मॅच दिलेत पैसे ते बी आता.
कुणाच्या अकाउंटवरनं पैसे गेले?
पण तुम्हाला कॅश दिलाय ना.
नाही नाही.
कॅश दिलाय. मग असे पैसे मी बाजूला ठेवलं होतं काढून तर ते बी पैसे घेतलं तुम्ही.
असं आहे का? बाळा चल जेवायला.
पप्पा पण मम पप्पा पण मोबाईल वापरत्यात.
जेवायला.
हा हो पण मोबाईल वापरते. आमच्या मोबाईलमध्ये तीन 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 नाही जेवायचं जेवा तुम्हीच.
पण ते स्वतः काम करून
मी तुम्हाला दिल्या ना भाकरी कालवण करून. खावा तुम्ही आता.
ताणतणाव काही सांगा मी चालतो.
चल.
ताणतणाव होय. मला पैसे देत नाहीत वापरायला एवढंच आहे ताणतणाव.
ये ना इथं. जेवताना असं काय करताय बाबा माहिती की
पैसे लागतात मला वापरायला. काय पण घ्यायला.
बरं चल पुढं. ताप बीप येत असले जेवण नाही केलं की
डोळं बघ कशा झोपीला आलेत माझी झोप आली मला तर खरं तर आता.
कांदा देऊ का
संध्याकाळचे सहा वाजे गप्प पिवड्या वरड नको की अगं. यात सगळा आवाज येतोय रडलेला तू. संध्याकाळचे सहा वाजलेत आता. स्वयंपाक पाणी केलं. तर उद्या मला टीटीचं इंजेक्शन घ्यायचं त्याच्यामुळे आज मी शिवायला लागले. लय दंड दुखतंय मग ते टीटीचं इंजेक्शन घेतल्यावर.
हॅलो.
लय हार्ड असतंय.
आओ बर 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 हा मग पुढं फक्त कुठं?
उद्या आपण पप्या पिपरीला जाऊ उद्याच्याला. आव. हाय पप्या.
हम्म.
दोन पार्टी का
उद्या पिपरीला जाऊ आपण.
जाऊ की आजीलो.
आजीला बघायला आजीला आणलंय आम आईला आणलंय आमच्या बार्शीहून.
हा हम्म.
ते छातीत पाणी साचलं होतं त्याच्या ते काढलं काल.
हा
आणि आज आणलं बार्शीहून बार्शीला नेलं होतं मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
हा हा ए, कांदा का? हा
आता कामाला जायची तयारी नियोजन चालू आहे.
हा
असं आहे.
डॉक्टर फ्री झाल्यावर
डकपिंपरी आहे माझं माहेर.
ही सुटी कुठं आली
सुट्टी.
तिथं आली का ती मग मला कसं काय सांगितलं नाही तिनं
सुट्टी आली. सृष्टी सृष्टी सृष्टी.
मला कसं काय सांगितलं नाही नव्हता आला तिचा फोन मला
आ, पिवडी रुसली आमची.
आईला. नव्हता मग तुमच्या पैसे सांगितलं असेल मला नव्हता फोन केला तिने
पिवडे तर पॅन्टच घातली नाही अगं तो.
चुकून गेला असेल हो. हो या जेवायला
छडी घातली ना
मग हाफ घातली चड्डी.
काय बोलताय खरं का
छडी घातली की
छोटी घातली पाय सगळं दिसतात की.
आम्ही मच्छी आणली होती मच्छी हा.
बघा डोळं कसं झालेत माझं लय झोपायला लागले लाल झालेत.
मच्छी अहो चिलापी काय नव्हतंच आज काय इथे पाऊस चालू या पाऊस चालू या इकडे हो तिकडं
इकडे. आमची पिऊ आज चार वाजेपर्यंत गेलती शाळेला.
तेव्हा
कत आहे माझं बाल एकुलतं एक बाल आहे माझं.
इकडे दुपारनं पाऊस चालू होता शितोडे येतोय जातोय सगळं चिखल झालाय
एकच एकच बाळ आहे मला.
अजून एक बाळ आणायचंय
हम्म छोट छोट पुतळ आहे माझं ही.
हम्म बरोबर आहे
नक्त बाल आहे आणि दात पडक.
एक दाडाने
हा दाड आली दाड आली.
मग कुठे यायचं सकाळी
आली आली नवीन दाड.
हम्म, बरं बरं ह्यांचा आहे म्हणलात की वाघमांचा कुठला
पेड्याचा वास येतोय की कोणतरी बनवतंय आसपास पेढे. पाऊस पडायला पडलाय आज.
असं आहे का
नाही कोणीतरी आणले
आज आणले
आणि ते ह्याचा
हा.
नाही घरी बनवते वास येते.
पांढरेवाडीच का ते
तुम्हाला येते का नाही मैत्रिणी? कमेंट करून सांगा बरं मोबाईलमध्ये वास. खरं मोबाईल किती निर्जीव आहे फक्त बोललेला वास येतोय.
किती तेराच टन भरली का हम्म, बरं.
बोललेलं फक्त आवाज येतोय.
आणि हे तेरात किती दिले?
कुंदाचा वास येतोय हा.
कोणता पेढा? नाही कोणतरी दूध करपवलंय का पिले?
नाही कुंदा कुंदा पेटाचा वास येतोय
सात.
कोणता पेढा? सात करोड?
मग काय तर सात crore कुठे ठेवावं आता मी ती सांगा बरं सात करोड.
ओ my God
हं? कोणीकडे तिकडल्या घरी आणि हे कडल्या घरची मारेल की मला.
सात कुडं पाहिजे तर लय काम करायला लागते हा
सात करोड कमायला.
काय सांगावं आता.
रात्रीपासून काम करायला लागते यावंच नाही नाही लागत
यावाच लागत नाही बाई घरी.
हा.
रात्रीचा दिवस करावा लागतोय म्हणायचं रात्रीपासून.
ठेवा मग.
नाही.